नमस्कार मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की अमेरिकेच्या डॉलरवरती जगाचं अर्थकारण चालतं? होय, आत्तापर्यंत तसंच होतं. पण BRICS देशांनी आता अमेरिकेसमोर एक आर्थिक बॉम्ब टाकलेला आहे. रशियाने BRICS शिखर संमेलनमध्ये एक नवीन नोट जाहीर केली आणि या एका नोटेमुळे अख्ख्या जागतिक बाजारपेठेत भूकंप आलेला आहे. कारण ती नोट फक्त कागद नाही आहे मित्रांनो, ते आहे डॉलर विरोधी घोषणा. BRICS म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांनी मिळून एक बनवलेली संघटना आहे. हे पाच देश मिळून जवळपास जगाची 40% लोकसंख्या आणि 25% GDP तयार करतात. ह्या ब्रिक्सची स्थापना 2009 मध्ये झाली. युरोप आणि अमेरिकेच्या वर्चस्वाला तोंड देण्यासाठी ह्या संस्थेची स्थापना झालेली. आता 2024 पर्यंत या ब्रिक्समध्ये Saudi Arabia, Iran, Egypt, Argentina, UAE, Ethiopia असे देश समावेश झाले. म्हणजे BRICS आता एक नवीन आर्थिक गड बनलेला आहे मित्रांनो. 2025 मध्ये रशियाच्या कझान शहरामध्ये 16वं शिखर संमेलन झालं आणि याच ठिकाणी रशियाने सगळ्यांसमोर एक नोट सादर केली आणि ती नोट म्हणजे BRICS चलनचं प्रतीक आहे मित्रांनो. पण या सगळ्यामुळे अमेरिका का घाबरली आहे? अमेरिकेची संपूर्ण सत्ता ही डॉलरवर चालते. आज जगामध्ये 85% व्यवहार हे डॉलरमध्येच होतात. तेल, सोने आणि तंत्रज्ञान व्यवहाराची बेस करन्सी ही डॉलरच आहे. पण आता BRICS सदस्य देश म्हणतायत की आम्हाला डॉलर नको आहे, आम्ही आमचं स्वतःचं चलन तयार करू. आणि हीच गोष्ट अमेरिकेसाठी एका आर्थिक युद्धासारखी आहे. तर ह्या सगळ्यात भारताचं काय म्हणणं आहे? BRICS देशामध्ये भारताचं खूप महत्वाचं स्थान आहे. भारत ना चीनच्या साईडला आहे ना अमेरिकेच्या साईडला आहे. भारत आपला स्वतःचा एक वेगळा मार्ग तयार करून चालतंय आणि हीच गोष्ट अमेरिकेला अस्वस्थ करत आहे. अमेरिकेच्या थिंक टँकने 2024 मध्ये एक रिपोर्ट प्रकाशित केला होता. त्यामध्ये त्यांना असं म्हटलं आहे की RBI 2017 पासून मोठ्या प्रमाणात सोने साठा करत आहे. 2023 आणि 24 मध्ये तर RBIने सोने खरेदी 4 पटीने वाढवली. त्याचमुळे भारत आता जगातील 2 नंबरचा देश बनला आहे की जो सोने खरेदी करत आहे. पण या सोन्याचं इतकं महत्व का आहे? आपल्याला एवढंच माहित आहे की सोन्यापासून दागिने बनवतात आणि ते आपण दागिने घालतो. पण जागतिक राजकारणामध्ये सोन्याचं काय महत्व आहे हे आता आपण बघणार आहोत. जगात चलनची खरी ताकद ही सोन्यावर अवलंबून असते. पूर्वी सर्व चलन हे गोल्ड स्टँडर्डवरती आधारित होते. म्हणजे ज्या देशाकडे जेवढं जास्त सोनं त्या देशाकडे तेवढी जास्त पैसा आणि त्या देशाच्या पैशाची तेवढी जास्त व्हॅल्यू. भारत ह्यासाठी सोने साठवते की आपला रुपया अधिक मजबूत आणि स्थिर असावा. डॉलरचं वर्चस्व संपवणं हे खरंच शक्य आहे का? डॉलरचं साम्राज्य संपवणं हे सोपं नाही आहे मित्रांनो. गेल्या 5 वर्षात रशिया, चीन, भारत आणि अरब कंट्रीज हे डॉलर शिवाय व्यवहार करत आहेत.
आणि BRICS चलनचं पाऊल हे छोटं नाही आहे, तर हे आर्थिक संतुलनाची सुरुवात आहे मित्रांनो. हा खेळ फक्त रुपयांचा आणि डॉलरचा नाही आहे. हा खेळ असा आहे की सत्ता कोणाकडे राहणार. जर BRICS चलन यशस्वी झालं तर अमेरिकेचा डॉलर हा जागतिक डॉलर राहणार नाही. आणि भारत सोनं साठवत आहे, कारण त्याला माहीत आहे की भविष्यात सोनं हेच चलन होणार आहे. आणि कदाचित येत्या काही वर्षात आपण BRICS चलन हे व्यवहारात पाहू शकतो, कारण आता जगाचं अर्थकारण हे अमेरिकेकडून वळून रशिया, भारत आणि चीन या नव्या शक्तींकडे वळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.